नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेचे ट्रिनिटी शैक्षणिक संकुलमध्ये आयोजन करण्यात आले. ड्रग तुम्हाला आयुष्यामधून बाहेर काढण्यापूर्वी तुम्ही ड्रगचा प्रवेश होऊ देऊ नका या विषयांवर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले होते. ट्रिनिटी संकुल तसेच अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स पुणे विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले. ट्रिनिटी अभियांत्रिकी प्राचार्य डॉक्टर अभिजित आवटी यांनी विद्यार्थ्यांना नियमित व्यायाम, योगासने, खेळ, अभ्यास केला पाहिजे, तसेच कोणत्याही लहान मोठ्या गोष्टींचा तणाव घेऊ नये याविषयी मार्गदर्शन केले. तसेच अंमली पदार्थ जनजागृती मोहीम राबवण्यामागचा हेतू सांगितला. के जे ई आय संस्थेच्या विद्यार्थी सल्लागार योगिता तोडकर या नियमित सकारात्मक राहण्यासाठी मार्गदर्शन करत असल्याचं नमूद केलं. ट्रिनिटी संकुलाचे संचालक समीर कल्ला यांनी अभ्यासासोबत शरीराकडे लक्ष देण्याचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. विद्यार्थी विकास अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख अशा कार्यक्रमांचं नियमित आयोजन करण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. श्री भागवत व्यवहारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स यांनी अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचं आवाहन केलं आहे. या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की विनम्र माणूस प्रगती करतो आणि अहंकारी माणूस वाममार्गाला लागतो. आयुष्यामध्ये शक्तीचा वापर करताना खूप मोठे व्हावे लागते, तसेच बुद्धीचा वापर करताना लहान व्हावे लागते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मुख्य वक्ता माननीय श्री गणेश इंगळे, अप्पर पोलीस अधिकारी, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स पुणे विभाग यांनी गांजा, अंमली पदार्थ सेवनामुळे होणारे नुकसान याविषयीची चर्चा केली. अंमली पदार्थ सेवनामुळे एकदा व्यसन लागले की ते मृत्यूपर्यंत सोबत राहते, त्यामुळे चुकीच्या गोष्टींना नकार द्यायला शिकला पाहिजे असं मत व्यक्त केलंय. काही समस्या असतील तर त्या मित्रांसोबत, शिक्षकांसोबत, आपल्या कुटुंबासोबत चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करावा. काही संशयास्पद जाणवलं तर जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं असं या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. अंमली पदार्थ क्षणिक आनंद देतो पण आयुष्यभराचं नुकसान करतो या विषयावरील समाजामधील उदाहरणे आणि त्यांना आलेले अनुभव त्यांनी सांगितले. अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर होणारी कठोर शिक्षा तसेच दंड याविषयी माहिती दिली. के जे ई आय संस्थेचे अध्यक्ष श्री कल्याण जाधव यांनी संस्था स्थापन झाल्यापासून विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ सेवन करू नये याविषयी जागृती करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं. के जे ई आय संस्थेमधील वातावरण विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सकारात्मक असल्याचं तसेच चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम संस्थेमधील शिक्षक करत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अश्विनी देशमुख यांनी केले, तर डॉक्टर शुभांगी हांडोरे यांनी यशस्वी होण्यासाठी योगदान दिले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.